जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी.
निवडणुकीचा शेवटचा टप्पा उरकलेला आहे आणि या टप्प्यामध्ये पेणकरांना एक खासदारकी या ठिकाणी मित्रांनो मिळालेली आहे. आणि म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय बावनकुळे साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी ज्या पद्धतीची विनंती माननीय पंतप्रधान मोदीजी, माननीय अमितजी, माननीय नड्डाजी यांना केली, त्याची फलश्रुती म्हणून आज पेणकरांना एक खासदारकी या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, बाकी काही जास्त काही सांगण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण पावसाने आपल्याला योग्य कालावधी दिलेला आहे. आपण पावसाचे आभार मानले पाहिजेत, आपण देवाचे आभार मानले पाहिजेत. मिळालेली सत्ता गोरगरिबांच्या आणि गरजवंतांच्या कल्याणाकरता कशी राहील याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण या ठिकाणी घेऊयात. आणि चांगल्या संख्येनं तुम्ही सर्व मंडळी आलात त्याबद्दल मी माननीय रविशेठ पाटील काका, आम्ही सर्व मंडळी तुमचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.